स्वागत आहे आपलं श्री साम्राज्यामध्ये. मी अरुण ठोंबरे. आ- आज आपण अ, मुरबाड अ, विधानसभा मतदारसंघाचे अ, अध्यक्ष, आम आदमी पार्टीचे अध्यक्ष अ, नितीन देशमुख यांच्याशी अ, गप्पा मारणार आहोत आणि त्यांनी आता मुरबाड मतदारसंघात काय काय विकास केलेला आहे आमदारांनी, त्याबद्दल चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे श्री श्री साम्राज्यामध्ये. अ, आज आपण अ, मुरबाडचा विकास याबद्दल एक चर्चासत्र ठेवलेलं आहे. तर तुम मला सांगा की गेली वीस वर्ष या मुरबाड मतदारसंघामध्ये आमदार किसन कथोरे हे आहेत आणि ते म्हणतात की आम्ही हजार कोटीच्या वरती विकास निधी इथे आणलेला आहे, पण तो कुठे दिसत नाही. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
आता मागील वीस वर्षापासून आमदार किसन कथोरे हे आमदार आहेत. पहिले दोन टर्म ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार होते आणि मागील दोन टर्म ते भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून आणि सत्ताधारी पक्षामध्ये राहिलेले आहेत. एक हजार कोटीचा निधी, एवढा मोठा निधी हा जो काही मुरबाड विधानसभामध्ये खर्च झालेला आहे आणि विकास कामं झालेले आहेत असं म्हटलं जातं, परंतु ही एवढी एक हजार कोटीची विकास कामं असं कुठे दिसत नाहीये. ही नक्की कुठे आहेत विकास कामं हजार कोटीची? हा एक एक म्हणजे चर्चेचा विषय आहे आणि एक संशोधनाचा विषय आहे असं मला वाटतंय. आणि ही विकास कामं जर का खरोखर हजार कोटीची जर विकास कामं झालेली असतील तर त्या दृष्टिकोनातून आपल्या इथे अनेक समस्या आहेत. पाण्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल, वैद्यकीय समस्या आहेत, शैक्षणिक समस्या आहेत, या समस्या दिसायला नको होत्या. आणि खड्डे खड्डेमुक्त बदलापूर आपल्याला पाहायला मिळत नाही. बदलापूर जर बघितलं तर त्या मध्ये आपण बघितलं तर बदलापूरमध्ये मागील पाच वर्षापासून जरी प्रशासकीय राजवट आहे, परंतु आमदार किसन कथोरे हे एक एकमेव लोकप्रतिनिधी होते जे मुरबाड विधानसभेचे प्रथम नागरिक आहेत. मग अशा वेळेला त्या प्रशासनाने ज्या चुका केलेल्या आहेत, खड्डेमुक्त बदलापूर झालेले नाही, मुरबाड विधानसभा झालेले नाही, यावरती अंकुश ठेवण्याच्या बाबत यावरती खऱ्या अर्थाने एक प्रथम नागरिक म्हणून, आपला हक्काचा माणूस म्हणून त्यांनी तिथे लक्ष देणं गरजेचं होतं असं मला वाटतं. आणि विकास कामं तर तेवढ्या पद्धतीने करोडो रुपयाचे म्हणजे हजार करोडची विकास कामं मात्र आपल्याला पाहायला दिसतायत असं याबाबत मला प्रश्न पडला.
वडोदरा आणि समृद्धी महामार्ग हे दोन्ही महामार्ग आमदार किसन कथोरे यांनी मंजूर केले आहेत असे बोलले जाते, याबाबत तुम्ही काय बोलाल?
आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून काही विकास कामं झालेली असतील, परंतु वडोदरा महामार्ग असेल आणि समृद्धी महामार्ग असेल, हा केंद्र शासनाचा निधीतून झालेला महामार्ग आहे आणि केंद्र शासनाच्या निधीमधून जर काही कामं झालेली असतील, विकास कामं झालेली असतील, तर त्यामध्ये एका विशिष्ट आमदाराचं स्वतः त्यांनी त्याबाबत पाठपुरावा करून तो निधी मंजूर केला असं म्हणणं, वक्तव्य कुठेतरी मला एक साशंकता आहे. अशा पद्धतीचं वक्तव्य जर आमदार किसन कथोरे यांच्याकडून होत असेल या ते त्याचं श्रेय लाटत असतील तर ते कुठेतरी चुकीचं वाटतंय. असं वेगवेगळ्या विकास कामांच्या बाबत आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून श्रेय लाटण्याचं काम होत असतं. ठीक आहे, एक राजकारणाच्या दृष्टिकोनातून ही बाब आपण जर विचार केली तर ते योग्य आहे, परंतु एक विधानसभेचा, मुरबाड विधानसभेचा आणि आपल्या एक महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या पूर्व विधानसभेचं नेतृत्व करणाऱ्या आमदारांच्या माध्यमातून असं वक्तव्य होणं योग्य वाटत नाही.
कसा असावा आणि त्याचे काम कसे असावे यामध्ये आमदार किसन कथोरे हे नेमके ते योग्य आहेत का त्या आमदाराच्या ह्याच्यामध्ये?
आमदार कसा असावा? तर आमदार हा त्या विधानसभा क्षेत्राचा प्रथम नागरिक असावा. आमदार कसा असावा? तर आमदार हा त्या विधानसभा क्षेत्राचा कुटुंब प्रमुखाची जबाबदारी घेणारा असावा. आमदार कसा असावा? तर आमदाराने त्या विधानसभा क्षेत्रातील नागरिकांच्या गरजांची पूर्तता करण्याची मानसिकता ठेवणारा आणि त्या दृष्टिकोनातून कामकाज करणारा. त्या म्हणजे गरजा कोणत्या? तर पाण्याची सुविधा असेल, सर्वांना मुबलक पाणी मिळणं, लाईटची सुविधा असेल, कुठल्याही भार नियमानासह आणि कमी दरामध्ये कसे लाईट पुरवठा, विद्युत पुरवठा होईल हे पाहणं, शैक्षणिक सुविधा असेल तर ही शैक्षणिक सुविधेच्या बाबत सुद्धा आज कमर्शियलायझेशन शिक्षण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये आणि बदलापूरमध्ये झालेलं आहे. हे कमर्शियलायझेशन कमी कसं होईल या दृष्टिकोनातून आमदारांनी शैक्षणिक संस्था शासनाच्या माध्यमातून मोठ्या कशा उभारल्या जातील या दृष्टिकोनातून आमदारांकडून काम होणं महत्त्वाचं आहे. वैद्यकीय सुविधा, आरोग्य सुविधेच्या बाबतीत आपण जर बघितलं तर आपल्या बदलापूरमध्ये असेल आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये असेल, वैद्यकीय सुविधांसाठी हॉस्पिटल छोटे छोटे शासकीय हॉस्पिटल आहेत, परंतु तिथे अत्याधुनिक सुविधा आपल्याला पाहायला मिळत नाहीये. आणि ह्या अत्याधुनिक सुविधांचं जे आपण एम्समध्ये जातो, केएमला जातो, अशा पद्धतीच्या सुविधा आपल्याला आपल्या मुरबाड विधानसभामध्ये मिळतील अशा पद्धतीने वैद्यकीय सुविधा मिळणारा हा आमदार आपल्याला असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त जे रस्ते, वाहतूक, दळणवळण सुविधा आहे, हे रस्ते जे होत आहेत, ही जी विकास कामं होत आहेत, या विकास कामांमध्ये कुठेतरी भ्रष्टाचार होणार नाही. हे भ्रष्टाचार न होणार जर विकास कामं जर झाली आणि जर तर जर भ्रष्टाचार विरहित जर विकास कामं झाली तर जे रस्त्यांना खड्डे पडलेले दिसत आहेत आणि गटारं तुंबलेले दिसत आहेत, नाले तुंबलेले दिसत आहेत, आपल्याला बंधारे दिसत नाहीयेत, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला समस्या ज्या दिसत आहेत त्या दिसणार नाहीत. म्हणजे भ्रष्टाचार विरहित असं विकास कामं करण्याचं धोरण हे आमदाराचं असावं, अशा पद्धतीचा आमदार असावा. आता तुम्ही मला दुसरा एक प्रश्न तुम्ही मला दुसरा एक प्रश्न विचारलेला आहे की मुरबाड विधानसभेचा आमदार किसन कथोरे यामध्ये योग्यतेत आहेत की नाही, अशा पद्धतीचा एक प्रश्न विचारला. तर आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून विकास कामं झालेली आहेत असं आपल्याला दिसतंय, ते बोलतायत विकास कामं झालीत, काही प्रमाणात विकास कामं झालेली आहेत, परंतु जी ज्या पद्धतीने ती दर्जेदार स्वरूपाची विकास कामं व्हायला पाहिजे होती, नियोजनबद्ध विकास कामं व्हायला पाहिजे होती, ती आपल्याला झालेली नाहीयेत असं मला म्हणावं लागेल. त्यामध्ये आपल्या इथे मुरबाड विधानसभामध्ये असेल या बदलापूरमध्ये असले आपल्याला बघायला मिळत आहे अत्याधुनिक स्वरूपाची कोणतीही हॉस्पिटलायझेशनची सुविधा आपल्याला नाही आहे. शैक्षणिक सुविधेमध्ये कमर्शियलायझेशनचं शैक्षणिक सुविधा बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, प्रायव्हेट स्कूल्स मोठ्या प्रमाणात आहे, शासकीय स्कूल्स शाळा या आपल्याला चांगल्या दर्जेदार आपल्याला दिसत नाही. जिल्हा परिषदच्या शाळा असतील या आपल्या बदलापूर नगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सुद्धा शाळा असतील, या दर्जेदार स्वरूपाच्या शाळा नाही. येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. आपण बघू शकता विद्युत पुरवठ्याच्या बाबत जर मोठ्या प्रमाणात लपंडाव चालू आहे. टाटा पॉवरचं विद्युत पुरवठा येईल असं म्हटलं जातं, अजून येत नाहीये आणि टाटा पॉवरचाच विद्युत पुरवठा कशाला हो, त्याची आवश्यकताच आहे असं मला तरी वाटत नाहीये. इथे आपल्या इथे एम एस ई बी कडे जे काही विद्युत पुरवठा आहे तो विद्युत पुरवठा भरपूर आहे. येथे विद्युत चोरी मोठ्या प्रमाणात होते आणि या विद्युत चोरीचा परिणाम आपल्याला विद्युत खंडितवरती होत असतो आणि त्यावरती कुठेतरी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून अंकुश ठेवणं गरजेचं आहे, परंतु त्यामध्ये ते कमी पडतायत की काय असं मला वाटतं. आपण पाण्याच्या सुविधेबाबत म्हटलं बघितलं तर पाण्याच्या सुविधेबाबत पण आपल्याला तेच दिसून येते. अनेक ठिकाणी भांडी नळाच्या समोर ठेवून पाणी भरताना आपल्याला दिसत आहेत, अनेक ठिकाणी आपल्याला बघायला भेटतंय. बदलापूर गावामध्येही आहे, ग्रामीण भागामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये जर आपण ग्रामीण भागात गेलं तर पाण्याची सुविधा नसल्याचं आपल्याला मोठ्या प्रमाणात गंभीर समस्या आहे. करोडो रुपये, मी तर म्हणेन शंभर ते पाचशे करोड रुपये पाण्याच्या नियोजनासाठी, पाणी सुविधेसाठी मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये खर्च झालेला असेल. आपण आकडा काढला तर आपल्याला ते दिसून येईल. परंतु तरी सुद्धा मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये बरेच अशी ठिकाणं आहेत आणि बदलापूर सारखं ठिकाण सुद्धा आहे की जिथे पाण्यापासून वंचित राहण्याची स्थिती, पाण्याची समस्या आहे असं आपल्याला येथे दिसून येत आहे. आता आपण रस्ते म्हणाल किंवा विकास कामं म्हणाल, आता मुरबाड तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रस्त्यांची सुविधा नाहीये, अनेक खेडेपाड्यांमध्ये रस्ते नाहीयेत, मग अजूनही कच्चे रस्ते आहेत. या कच्च्या रस्त्यांवरती आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांना असेल तिथे नागरिकांना जावं लागतं. तेवढंच कशाला, अनेक नद्यांना पुलं नाहीयेत, छोट्या छोट्या नद्या आहेत त्यांना पूल नाहीये. म्हणून मध्ये आम्ही एक स्टोरी बनवली होती काल, शालेय विद्यार्थ्यांना नदीमधून नाल्यामधून पाण्यातून जावं लागतं. एक काही अशी टोकावडा एरियामध्ये, माळशेजच्या एरियामध्ये काही खेडेगावं आहेत, त्या गावांमध्ये विद्यार्थ्यांना चालत जावं लागतं पाण्यामधून, तिथे छोटे पुलं बनवू शकत नाहीये. मग त्याचमुळे तिथे एका काही नागरिकांनी बांबूचं पूल बनवलं होतं, हे एक बातमी मी पाहिली. तर म्हणजे अशा पद्धतीने बांबूचे पूल नागरिकांना बनवायची वेळ येते. मग अशी स्थिती इथे आपल्या मुरबाड विधानसभा क्षेत्रात आहे. तर ही स्थिती कुठेतरी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून कुठेतरी दुर्लक्षित झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून जी विकास कामं झालेली आहेत ही विकास कामं कुठेतरी आपल्याला एक विशिष्ट अशा ठेकेदारांच्यासाठी झालेली आहेत की काय असं आपल्याला पाहायला मिळत आहे. निश्चितपणे काय आलं आता कट, निश्चितपणे विकास कामं झालेली आहेत असं कागदोपत्री तर निश्चित आहे, परंतु ही विकास कामं ही जनतेच्या हितासाठी झालेल्याच्या बाबत आपल्याला स्पष्टता आपल्याला दिसून येत नाहीये. ते इथे हे जनतेच्या हितासाठी जी विकास कामं केलेली आहेत ते जनतेला उपभोगायला मिळालेले आहेत असं आपल्याला दिसत नाही, परंतु येथे ठेकेदारांना मात्र मोठ्या प्रमाणात फायदा झाल्याचं दिसतंय. निश्चितपणे आमदार किसन कथोरे हे स्वतः ठेकेदारी करत नाहीत आणि स्वतः त्याच्यातला मोबदला घेत आहेत असं मी म्हणणार नाही, परंतु यांच्या माध्यमातून ठेकेदार मात्र मोठ्या प्रमाणात मालदार झालेले आहेत हे मात्र आपल्याला मला आवर्जून म्हणावं असं वाटेल. आणि खरोखर आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून भविष्यामध्ये विकास कामांवरती अंकुश ठेवणं गरजेचं आहे. येणारा जो कोणी आमदार असेल मुरबाड विधानसभामध्ये निवडून येईल, तर त्या मुरबाड विधानसभामध्ये निवडून आलेल्या आमदाराने विकास कामांवरती भ्रष्टाचार विरहित अशा पद्धतीने विकास कामं कशी होतील यावरती लक्ष दिलं पाहिजे. आणि एक प्रथम नागरिक, मुरबाड विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी पार पाडावी अशीच मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
आम आदमी पार्टीचे मुरबाड अध्यक्ष, मुरबाड विधानसभा अध्यक्ष नितीन देशमुख सर, नमस्कार. आपण आपला अमूल्य वेळ आमच्या इथे दिलेला आहे, त्याबद्दल आपला धन्यवाद. आणि पाहत राहा Shree Samrajya.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.